इधर का पूरा मार्केट है ना, पूरा ढूंढा मैं और नहीं मिला. सो गाईज, फायनली जे पाहिजे होतं ते घेतलं. सो गाईज, आजची इथं तारीख वगैरे टाकली आहे आणि मागे पेमेंट भेटला आहे गाईज, 1000 रुपये भेटला आहे मला पेमेंट, 1000 रुपये पेमेंट आला आहे. सो गाईज, मी आज त्याचे ब्लॉग होते सॅटर्डे संडेचे, ते कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. हा पहिला कस्टमर भेटला मला, पहिला कस्टमर की त्यानं मला विचारलं गाईज की तुला पाणी पाहिजे का? बघा गाईज, जेव्हापासून मी डॉमिनोजला आलो आहे गाईज, तेव्हापासून एक कस्टमरनं विचारलं नाही मला. Good morning guys, welcome to another blog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता मी मारते आता झाडू गाईज, झाडू मारतो आणि ऑफिसला जायचं आहे गाईज. आणि आज आहे मंडे आणि गाणे पण लावले इथं. हा, सलमान खान. चला गाईज, झाडू मारतो. बाय, बरोबर जा. गाईज ऑफिसला सो गाईज, ऑफिसला पोचलो आहे. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. स्कूटी लावली आहे आणि आज ट्रेनिंग चालू झाली आहे गाईज आणि 5 दिवसाची ट्रेनिंग आहे म्हणजे. सो शनिवार रविवार तर मस्त ऑर्डर वगैरे कंप्लीट केले, ऑर्डर मारले. सो आजपासून ऑफिस चालू गाईज. सो ट्रेनिंग चालू झाली आहे गाईज. चला आता जाऊया अंदर तुम्हाला. सो गाईज, आम्हाला टी ब्रेक झाला आहे आणि हा माझा नवीन मित्र. नाम क्या है आपका?
रामकृष्ण.
रामकृष्ण. आणि रामकृष्ण हा आहे आंध्र प्रदेश.
हाँ.
अल्लू अर्जुन उधर के है ना? अल्लू अर्जुन, NTR. आप किसके फैन हो?
उधर के. मैं NTR का.
अच्छा, NTR के फॅन आहे. तो गाईज, आमची ट्रेनिंग चालू झाली आहे. आजचा पहिला दिवस आहे आमचा. कैसा लग रहा है पहला दिन है तो आज का?
अच्छा है.
इंट्रोडक्शन वगैरह हो गया हमारा. और जो हमारी टीम लीडर ट्रेनर मैडम है, वो जहाँ मैं रहता हूँ ना, आदित्य मैम, जहाँ मैं रहता हूँ ना नागपुर साइड, वो भी उधर के ही है.
आदित्य. हम्म, हाँ.
हाँ, नागपूर साईडच्याच आहे मॅडम ते. सो आता चाय पिते गाईज. आता आम्हाला 15 मिनिटानंतर परत जायचं आहे ट्रेनिंग रूममध्ये. बरोबर ना? बरोबर ना? सॉरी, मैंने बरोबर बोला था.
बराबर है.
कैसा लगता है हमारा महाराष्ट्र?
अच्छा है.
अच्छा है ना? अच्छा, थोड़ा तेलुगु में कुछ बोल के दिखाएगा?
क्या बोलो?
नमस्ते वगैरह जो कुछ.
हेलो फ्रेंड्स, नमस्ते.
नहीं, तेलुगु में कुछ अच्छा. कैसे हो आप, वो थोड़ा तेलुगु में बोलेंगे तो बड़ा.
ఎలా ఉన్నారు మీరందరూ?
अच्छा, अभी जो कुछ तूने बोला तो मेरे को समझ में तो आया कि हिंदी में तूने जो मतलब तेलुगु में बोला कि कैसे हो, बोलते नहीं आएगा बट मेरे को ये नवार वार क्या बोला तूने अभी.
हम्म, हम्म. అందరూ బ్రేక్ఫాస్ట్ చేశారా?
अच्छा, ब्रेक.
టిఫిన్ తిన్నారా?
अच्छा, भारी आहे तेलुगू भाऊजी. जेवायला आलो आहे रामकृष्ण भाऊसोबत. नमस्कारम. नमस्कारम.
నమస్కారం.
खाऊ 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 करू चालू. तर रामकृष्ण भाऊ सोबतच जेवत आहे आता मी.
तो आता मॅडम होती, मॅडमसोबत असंच मॅडम बोलते होते की तुम्ही कन्व्हिन्स करून दाखवा. सो मी पण कन्व्हिन्स केलं आहे ना. मी 2000साठी कन्व्हिन्स केलं आणि आपल्या रामकृष्ण दादानी कितना 3000 केलं कन्व्हिन्स केला.
3000.
सो त्यांनी कन्व्हिन्सची पॉवर बघत होते की आपण मतलब कितना कन्व्हिन्स कर सकते कस्टमर को, बरोबर ना? सो तेच मस्त काहीच वरण आहे, वरण भात वगैरे. आणि मॅडमनं विचारलं होतं की काल संडे होता तर तुम्ही काय केला? तर रामकृष्ण भाऊ तर थोडं बाहेर गेला होता, तो सांगत होता. मी पण सांगितलं की माझा इव्हेंट होता, थोडं बाहेर जायचं होतं कामावर. अच्छा, म्हणजे चांगली गोष्ट आहे म्हणे. सो तेच गाईस, आता जेवण करतो गाईस पोट भरून. जेवण झाल्यानंतर तुम्हाला भेटतो. रामकृष्णांना कैसा लगा खाना?
अच्छा है.
दाल पसंद आई?
हाँ.
सो गाईस जेवण झालं आहे. रामकृष्ण दादाला पण डाळ आवडली आहे. दाल मीन्स तुम्हारे इसमें पप्पू, पप्पू पप्पू बोलती क्या उसको दाल को?
पप्पू.
सिंपल इसमें बता था सांबार.
हाँ.
अच्छा लगा, बहुत अच्छा लगा है ना.
हाँ.
सो काही झालं आमचं जेवण. आता काही नाही काही आम्ही अंदर जातो. तुम्हाला आता काय माहीत, आम्ही टी ब्रेकमध्ये वगैरे भेटणार. टी ब्रेक वगैरे मिळेल आपल्याला.
हाँ.
परत 15 मिनिटाचा टी ब्रेक राहील, तेव्हा आम्ही तुम्हाला भेटतो गाईस. अंदर फोन अलाउड नाही, सो त्यामुळे सॉरी. सो गाईस जातो आता आम्ही अंदर. ऑफिस झालं आहे थोडं, मॅडमनं लवकर सोडलं आहे आम्हाला. आज तर ट्रेनिंग म्हणजे थोडंसं इंट्रोडक्शन वगैरे झालं आहे, थोडंसं प्रोडक्ट नॉलेज वगैरे थोडंसं सांगितलं की लोन कुठल्या कुठल्या प्रकारचं असते असं वगैरे वगैरे. त्यांनी सांगितलं की उद्यापासून चालू होणारच म्हणून, उद्या 10 वाजता आहे म्हणून. आणि थोडं मला मार्केटमध्ये काम आहे गाईस, त्या आवाजा मशीनचा. हां, मला काहीतरी घ्यायचं आहे गाईस, ते तुम्हाला सांगतो मी. आणि रामकृष्ण भाऊला थोडंसं बाहेर सोडतो. आपको बाहेर सोडना है ना? ठीक आहे, बाहेर सोड देतो आपको. सो गाईस चला जाऊया बाहेर. हां, सकाळी मी स्कूटी चालवत होतो तर गाडी बरोबर चालत नव्हती गाईज, आणि समोरच्या चाकामध्ये ना हवा कमी आहे. सो आता हवा भरून घेतो गाईस. आगे की इसमें भाई, पीछे की इसमें है. भरत आहे तो दादा. गाईज मी काहीतरी घ्यायसाठी आलो आहे, आता रिव्हील नाही करतो मी, तुम्हाला माहितीच पडणार लवकरात लवकर. तर का पुरा मार्केट आहे ना, पुरा ढूंढा मैं और नहीं मिला. तो गाईज फायनली जे पाहिजे होतं ते घेतलं. Thank you भैया, बहुत बहुत धन्यवाद तुम्हाला. जॅकेटची थोडी चेन खराब झाली होती, सो जॅकेट चेन लावून दिली आहे. किती झाले काका? 30 रुपये. हे गाईस घरी आलो आहे आणि घरी काय घेऊन आलो आहे माहिती आहे गाईस? सो ते तुम्हाला लवकरात लवकर सांगणार, सांगूनच देतो ना गाईस. बघा मी आणला आहे गाईस, बघा पिगी बँक आणला आहे गाईस. पिगी बँक म्हणजे याच्यात पैसे टाकायचे, याला म्हणतात मराठीत गल्ला, गल्ला म्हणतात गाईस. म्हणजे याच्यामध्ये पैसे आपण टाकायचे, आपले सेविंग वगैरे करायचे. आता मी गल्ला कशाला आणला आहे गाईस ते तुम्हाला सांगतो लवकरात लवकर. मला त्या गल्ल्यावर काहीतरी लिहायचं आहे, सो लिहून तुम्हाला लवकरात लवकर दाखवतो की कशासाठी आहे ते आणि कशासाठी मला पैसे जमा करायचे आहे. सो लवकरात लवकर दाखवतो, मी लिहितो.
सो गाईज, आजची इथं तारीख वगैरे टाकली आहे आणि मागे टाकलं आहे काहीतरी, ते लवकरात लवकर तुम्हाला सांगतो मी. सो मी काहीतरी टाकलं आहे ते मी आता त्याच्यावर चिपकवतो आणि मग दाखवतो तुम्हाला. आणि मेन महत्त्वाची आजची तारीख टाकली आहे की आजपासून मी पैसे टाकले आहे म्हणून याच्यात. सो दाखवतो तुम्हाला. सो गाईज, फायनली मी रिव्हील करत आहे की मी गल्ला कशासाठी आणला आहे. सो गाईज, मला फोन घ्यायचा आहे, iPhone 17 Pro Max. I don't know, आता मला माहीत नाही गाईज की कधी होणार, कधी येणार माझ्यापाशी iPhone 17 Pro Max 1 TB. So मी माझ्या यानं पूर्ण प्रयत्न करेन गाईज. आता 2026 चालू आहे, आता I don't know 2027मध्ये येणार की 2028मध्ये येणार. तुमचं प्रेम राहणार गाईज तर लवकरात लवकर घेऊन जाणार आपला फोन. सो स्पेशल फॉर मी ब्लॉगिंगसाठी घ्यायचं आहे गाईज मला फोन. सो आपला आहेच, आपला वन प्लस आहेच, त्याचा तर सपोर्ट राहणारच माझ्यापाशी. बट iPhone 17 Pro Max खूप इच्छा आहे गाईज मला घ्यायची. आणि मी 2 दिवस कामाला गेलो होतो गाईज, इथं शनिवार रविवार हॉटेल मॅनेजमेंटच्या कामाला. सो मला त्याचा पेमेंट भेटला आहे गाईज, 1000 रुपये भेटला आहे मला पेमेंट, 1000 रुपये पेमेंट आला आहे. सो गाईज, मी आजपासून मग विचार केला आहे की मी आता, सो मी विचार केला आहे की गाईज आता मी पैसे टाकणार म्हणून आणि स्पेशली फोनसाठी iPhone 17 Pro Max घ्यायचा आहे मला. सो त्याच्यासाठी. सो गाईज, तुमचं प्रेम राहू द्या, तुमचा सपोर्ट राहू द्या. तुमच्या प्रेमामुळे लवकरात लवकर आपल्यापाशी फोन येऊन जाणार. आता I don't know किती वर्ष लागणार माहीत नाही, 1 ते 2 वर्ष तर लागणारच गाईज. मी माझ्या पूर्ण प्रयत्न करेन पण घेऊन राहणार गाईज. आजची जी तारीख आहे 9 फेब्रुवारी, आता माहीत नाही किती वर्ष लागणार, 1 वर्ष लागणार, 2 वर्ष लागणार माहीत नाही, पण मी माझ्या इथनं पूर्ण प्रयत्न करेन, पण iPhone 17 Pro Max घेणार. आता I don't know त्या तो I don't know guys, जोपर्यंत iPhone 17 Pro Max राहणार नाही तो 18 Pro Max राहणार, बट जो काही राहणार लेटेस्ट मॉडेलच घेणार गाईज. पण मी माझ्या यानं पूर्ण प्रयत्न करतो की iPhone 17 Pro Max घेतो. सो गाईज, तुमच्या आशीर्वादाने गाईज, लवकरात लवकर गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने मी पैसे टाकतो गाईज आणि काही नाही सुरुवात करतो गाईज. सो टाकले आहे गाईज पैसे मी, 500 रुपये गेले आणि टोटल 1000 रुपये guys. So iPhone 17 Pro Max so केले आहे guys. Thank you so much guys. तुम्ही गल्ला बघू शकतात गाईस कसा आहे, एवढा मोठा गल्ला. एक छोटावाला होता 80वाला, हा थोडा आणला आहे मी 160वाला. आणि बघा काय लिहून आहे guys, iPhone 17 Pro Max 1 TB आणि याच्या मागे डेट लिहून आहे गाईस. सो असा आहे. आता पैसे जमा करायचे आहे गाईस फोनसाठी. सो हे गाईस, आता रोहिणीताई आली आहे ऑफिसवरून. रोहिणीताईला सांगितलं की मी गल्ला आणला आहे म्हणून, बरोबर ना?
गल्ला.
गल्ला म्हणजे ते पिगी बँक.
असं बोल ना, गल्ला गल्ला.
मराठीत काय म्हणते त्याला? गल्लाच म्हणते ना?
नाही माहिती मला.
बट गल्ला सगळ्यांनाच समजते, पिगी बँक थोडं प्रोफेशनल ते इंग्लिश वाटते ना.
Oh my God. इंग्लिश.
चल बाय, मी येतो आता, मी चाललो कामाला.
जेवून जा ना.
नाही, भूक नाही आहे, तूच जेवून घे.
हे गाईज, आलो आहे डॉमिनोजला. 2 दिवस तर नाही गेलो गाईज. काय शुभम भाऊ, कसे गेले 2 दिवस तुझे? मी तर दुसऱ्या कामावर होतो भाऊ, दुसऱ्या कामावर होतो मी.
काय? कुठे होतं?
मी गेलो होतो एका लग्नामध्ये गेलो होतो. तुला सांगितलं होतं की मी की जाणार म्हणून.
गोव्याला?
नाही रे बाबा, गोवा वगैरे नाही, इथंच होतं, पुण्यामध्येच होतं.
हो.
सो आता गाईज मला ऑर्डर पण पडला आहे, मला गिरास बोर्ड तिकडे जायचं आहे. तुला कावळे वस्ती, बरोबर ना?
हो हो.
सो पहिला ऑर्डर कंप्लीट करून येतो. मिळाला आहे गाईज, सो देऊन येतो. आणि या दोघातून एक कुठली स्कूटी काढतो मी आणि चला देऊन येऊ गाईज पहिला ऑर्डर. आलो आहे गाईज गिरास गोल्ड अपार्टमेंटमध्ये, 9वा फ्लोअर, 9 फ्लोअरला जायचं आहे. पहिलं ऑर्डर देऊन येतो गाईज लवकरात लवकर. अरे वा, असं पण आहे इथं. काय बोलतात गाईज तुम्ही? आणि ब्लॉग कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा गाईज. जे 2 दिवसाचे ब्लॉग होते सॅटर्डे संडेचे, ते कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. गाईज जस्ट मी कस्टमरला त्यांचं ऑर्डर दिलं आणि गाईज हा पहिला कस्टमर भेटला मला, पहिला कस्टमर की त्यानं मला विचारलं गाईज की तुला पाणी पाहिजे का? बघ गाईज, जेव्हापासून मी डॉमिनोजला आलो आहे गाईज तेव्हापासून एक कस्टमरने विचारलं नाही मला की तुला पाणी पाहिजे का म्हणून. हा कस्टमर थोडा चांगला वाटला मला, त्यानं मला पाण्यासाठी विचारलं, चांगलं वाटलं. कोणीतरी विचारतात ना गाईज, त्यांना माहिती आहे की म्हणजे डिलिव्हरी बॉय त्यांना पाणी लागतात, एवढे काम करतात हे, बट त्यांना सांगितलं मला thank you, विचारलं तेवढंच खूप आहे म्हटलं. चला गाईज सेकंड ऑर्डरसाठी निघूया. गाईज भूक लागली होती, सो शुभम भाऊ आहे आणि भाऊचं नाव नाही माहिती यार, मी विसरलो. भाऊ आपलं नाव काय?
शिवम.
हां शिवम, शुभम शिवम, बरोबर ना? खूप दिवस झाले पिझ्झा नाही खाल्ला, पिझ्झा खाल्ला आता आम्ही. चला गाईज दुसरा ऑर्डर मिळाला आहे. हां भूक पण लागली होती, पिझ्झा पण खाल्ला, गार्लिक ब्रेड पण खाल्ला, सो चांगलं वाटतंय आता. चला गाईज देऊन येतो पिझ्झा. गाईज अपार्टमेंटमध्ये आलो आहे, हे आहे सुयोग निसर्ग, चांगला आहे अपार्टमेंट, मोठा आहे. आणि चालू आहे गाईज दुसरं पार्सल जायसाठी, ह्या बिल्डिंगमध्ये जायचं आहे. आलो आहे गाईज गिरास गोल्ड अपार्टमेंटमध्ये, 9वा फ्लोअर, 9 फ्लोअरला जायचं आहे. पहिलं ऑर्डर देऊन येतो गाईज लवकरात लवकर. अरे वा, असं पण आहे इथं.
काय बोलतात गाईज तुम्ही? आणि ब्लॉग कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा गाईज. जे 2 दिवसाचे ब्लॉग होते सॅटर्डे संडेचे, ते कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. गाईज, जस्ट मी कस्टमरला त्यांचं ऑर्डर दिलं आणि गाईज हा पहिला कस्टमर भेटला मला, पहिला कस्टमर की त्यानं मला विचारलं गाईज की तुला पाणी पाहिजे का? बघ गाईज, जेव्हापासून मी डॉमिनोजला आलो आहे गाईज तेव्हापासून एक कस्टमरनं विचारलं नाही मला की तुला पाणी पाहिजे का म्हणून. हा कस्टमर थोडा चांगला वाटला मला, त्यानं मला पाण्यासाठी विचारलं, चांगलं वाटलं. कोणीतरी विचारतात ना गाईज, त्यांना माहिती आहे की म्हणजे डिलिव्हरी बॉय त्यांना पाणी लागतात, एवढे काम करतात हे, बट त्यांना सांगितलं म्हटलं thank you, विचारलं तेवढंच खूप आहे म्हटलं. चला गाईज, सेकंड ऑर्डरसाठी निघूया. स्टॉप झाले गाईज, स्टॉप झाले गाईज ऑर्डर. आता काय माहिती कधी पडणार. आणि आता 11:30 वाजले, काहीच नाही, चारच ऑर्डर झाले गाईज. काय करायचं ते कळत नाही, बघू आता कधी येते. आणि हे बघा पिझ्झासोबतचे मसाले, चिली फ्लेक्स वगैरे, ऑर्गॅनिक. ऑर्डरचा वेट करता करता काही 15 ते 20 मिनटं झालं होतं. मग मीच विचार केला की घरी जायचं म्हणून, बिनफालतू टाईम वेस्ट होणार. मग आता घरी आलो गाईस, 12 वाजून 15 मिनटं झाले आणि जेवण करतो गाईस. मी जेवण करून नाही गेलो होतो. वरण भात आहे आणि चिवडा आहे गाईस सोबत. सो जेवण करतो गाईस. सो गाईस, आजचा दिवस असा गेला मंडे. तो गाईस मी गल्ला आहे, गल्ल्यामध्ये आता पैसे जमा करत आहे. पिगी बँक घेतला specially for iPhone 17 Pro Max, त्याच्यासाठी. 17 Pro Max घेऊ की 18 Pro Max घेऊ, I don't know, माहीत नाही याला किती वर्ष लागेल. मी माझ्या यानं पूर्ण प्रयत्न करेन, बट घेऊ. मेन स्पेशली ब्लॉगिंगसाठी घ्यायचा मला फोन. वन प्लस तर आहे सोबत, तरी पण तुमच्यासाठी की अजून क्वालिटी यायला पाहिजे म्हणून. पण कधी होणार I don't know, 1 वर्ष लागेल, 2 वर्ष लागेल, माहीत नाही, पण मी प्रयत्न करेल गाईस. तो मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. आजचा ब्लॉग इथे सेंड करू. Good night and.